ज्यांना माझा पुळका त्यांचाच मला जीवे मारण्याचा प्रयत्न, मंत्री उदय सामंत यांचा खळबळजनक आरोप. मंत्री उदय सामंत यांनी त्यांच्यावर झालेल्या हल्ला प्रकरणी खळबळजनक आरोप केले आहेत. विशेष म्हणजे त्यांनी आपापसातीलच व्यक्तींवर नाव न घेता निशाणा साधलेला आहे. ज्यांना माझा पुळका त्यांनीच मला जीवे मारण्याचा प्रयत्न केला असं मोठं वक्तव्य उदय सामंत यांनी केलेलं आहे. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री उदय सामंत यांनी खळबळजनक आरोप केलेला आहे. ज्यांना माझा पुळका आलाय त्यांनीच मला मारण्याचा प्रयत्न केला असं मोठं वक्तव्य उदय सामंत यांनी केलंय. पुणे आणि यवतमाळमध्ये झालेल्या हल्ल्यावरून उदय सामंत यांनी आरोप केला, हे कृत्य जे करून घेत आहेत त्यांना नियती माफ करणार नाही असं देखील उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. पण उदय सामंत यांचा रोख नेमका कोणाकडे आहे असा प्रश्न आता उपस्थित होतोय. उदय सामंत यांनी आपल्या कुटुंबाबाबतही यावेळी भाष्य केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्यावर आता इतर कोणत्या महत्त्वाच्या नेत्याकडून प्रतिक्रिया देण्यात येते का ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. आमच्या कुटुंबाबद्दल चांगलं बोललं गेलं, त्यांच्या अगोदर चार दिवस आमच्या कुटुंबावर टीका केली गेली. म्हणजे आमच्या कुटुंबावर टीका केल्यानंतर ज्यावेळी लोकांमधून असा आवाज येतो की आता मतदान होणार नाही तेव्हा आम्हाला चांगलं म्हणायचं. पण मला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ज्यांना माझ्या कुटुंबाचा आज पुळका आलेला आहे त्याच लोकांनी माझ्यावर पुण्यामध्ये हल्ला केला, त्यांनी मला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता असा गंभीर आरोप उदय सामंत यांनी केलेला आहे. माझ्यावर पंधरा दिवसापूर्वी देखील यवतमाळमध्ये हल्ला झाला. माझ्यावर त्यांनी सहानुभूती दाखवण्याची काही गरज नाही, पण हे कृत्य ज्यांच्याकडून करून घेत आहेत त्यांना नियती माफ करणार नाही एवढंच मला सांगायचं आहे असं उदय सामंत म्हणाले आहेत.
आमच्या कुटुंबाबद्दल चांगलं बोललं गेलं, त्याच्या अगोदर चार दिवस आमच्या कुटुंबावर टीका केली गेली. म्हणजे आमच्या कुटुंबावर टीका केल्यानंतर ज्यावेळी लोक लोकांमधनं असा आवाज येतो की आता मतदान होणार नाही, तेव्हा आम्हाला चांगलं म्हणायचं. परंतु मला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ज्यांना माझ्या कुटुंबाचा आज पुळका आलेला आहे त्याच लोकांनी माझ्यावर हल्ला केला होता पुण्यामध्ये, त्यांनी मला ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. पंधरा दिवसापूर्वी यवतमाळवर देखील मध्ये माझ्यावर हल्ला केलेला होता. तर माझ्याबद्दल सहानुभूती दाखवायची त्यांना काही गरज नाही, परंतु हे कृत्य जे त्यांच्याकडनं करून घेत आहेत त्यांना नियती माफ करणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.